नमस्कार, मी नितीन पाटील मुळे, नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत गर्जा Maharashtra माझामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक बातम्या. बघूया बातमी सविस्तर. अमरावती येथे मोफत नुगा बेस्ट थेरपी केंद्राला झाली सुरुवात. आरोग्यविषयक पर्यायी उपचार पद्धतीमध्ये आता लोकांचा वाढता कल दिसून येतो आहे. यामध्ये नुगा बेस्ट थेरपी ही एक अनोखी उपचार पद्धती म्हणून लोकप्रिय होत आहे. दक्षिण कोरियामध्ये विकसित झालेली ही थेरपी आधुनिक तंत्रज्ञान आणि पारंपरिक ॲक्युप्रेशर व हीट थेरपीच्या आधारे तयार करण्यात आली आहे. या थेरपीमध्ये विशेष करून केलेल्या थेरपिक बेडवर acupressure, spine correction, heat therapy आणि मॅग्नेट टच चा उपयोग केला जातो. पाठदुखी, मानदुखी, संधिवात, ताणतणाव, झोप न लागणे यासारख्या अनेक समस्यांवर ही थेरपी उपयुक्त असल्याचा दावा तज्ज्ञांकडून केला जातो. स्थानिक अमरावती येथील केंद्रामध्ये मोठ्या प्रमाणावर ज्येष्ठ नागरिकांसह सामान्य नागरिक या थेरपीचा लाभ घेत आहे. विशेषतः ज्येष्ठ नागरिकांमध्ये याचा वापर वाढत आहे. कोणतेही औषध न घेता केवळ उपचारात्मक पद्धतीने आराम मिळतो हे या थेरपीचे वैशिष्ट्य मानले जाते. नागरिकांनी मात्र कोणतीही थेरपी घेण्यापूर्वी वैद्यकीय सल्ला घेणे गरजेचे असल्याचे तज्ज्ञांनी स्पष्ट केले आहे. बघूया एक रिपोर्ट.
माझे नाव आदर्श चौरे आहे. मी या नुगाबे सेंटरचा ऑनर आहे. आमची कंपनी जी साऊथ कोरियाची कंपनी आहे, जी थर्मल इंडस्ट्रीमध्ये काम करतो आणि जे 2008पासून इंडियामध्ये कार्यरत आहे आणि स्पाईन मॅनेजमेंटवर फोकस करतो. जे वयाच्या अनुसार जे आपल्या शरीरामध्ये जे प्रॉब्लेम्स येतात, जर जवळपास पाहिला तर आपला ज्येष्ठ नागरिक तर त्यांना जी प्रॉब्लेम्स येतो, knee pain, back pain, paralysis, prostate problem, या थेरपीवर आपली ही जी थेरपी आहे त्या प्रॉब्लेम्सवर वर्क करतो. आणि हा जो प्रोडक्ट आहे टेस्टेड प्रोडक्ट आहे. म्हणजे साऊथ कोरियाची कंपन्या भरपूर साऱ्या आहेत, पण कसं आहे, हा जो प्रोडक्ट आहे आपला हा महत्त्वाचा टेस्टेड आहे, क्लिनिकल रिझल्ट आहे. भरपूर साऱ्या आपल्याला कंपन्या मिळणार पण त्यांचं प्रोडक्ट टेस्टेड नाही. पण ही जी कंपनी आहे टेस्टेड आहे, क्लिनिकल रिझल्ट आहे आणि दरवर्षी आपल्या प्रोडक्टला ब्रँड ऑफ the award मिळत आहे आणि निशुल्क आम्ही चालवतो. याच्यामध्ये काही चार्ज नाही, काही नाही. फ्रीमध्ये हा डेमो आहे आणि फ्री डेमो सेंटर आहे, एक प्रकारची सेवा पण आहे आणि बिझनेस पण आहे.
समोर फुल बॉडी मॅनेजमेंट करतो तो ॲक्च्युली. असं नाही की एक नेमका आजाराच्या अकॉर्डिंग आपण तुम्हाला थेरपी देत नाही. फुल बॉडी मॅनेजमेंट आहे. कोणताही तुमचा डिसीज असू दे, जसं BP, sugar, thyroid, asthma, sciatica problem, varicose veins, मोटापा, ठीक आहे, फॅटी लिव्हर, अस्थमा, या सगळ्या प्रॉब्लेमवर काम करतो. आणि महत्त्वाचं की स्पाईनवर, स्पाईनसाठी हिला बनवण्यात आलेलं आहे. मेन करतो ते स्पाईन मॅनेजमेंट, ज्याच्यामुळे काय होतो की तुमचं जर फॉर एक्झाम्पल जर तुमच्या स्पाईनमध्ये जे काही बिघाड आलं असेल त्याला बरोबर करणार. त्याच्यामध्ये 6 प्रिन्सिपलवर वर्क करतो, ज्याच्यामध्ये असं कायरोप्रॅक्टिक प्रिन्सिपल आहे जे आपल्या स्पाईनला बरं करण्याचं कार्य करते. ठीक आहे, तर ते आपली ही मशीन वर्क करतो त्याच्यावर आणि त्याच्यामुळे हळूहळू आपला आजार बरं होतात. जसं सर्वायकलमध्ये तुम्हाला सर्वायकल स्पॉन्डिलिसिस आहे, त्याच्यासाठी तुम्हाला ऑपरेशन करावं लागतो, पण ते विदाऊट ऑपरेशन इथं बरं होते. जर डिस्क स्लिपची प्रॉब्लेम आहे त्याच्यावर वर्क करतो. जर तुमच्या स्पाईनमध्ये गॅप आहे त्याच्यावर सुद्धा ही वर्क करते.
मॅक्झिमम किती वेळ ही थेरपी घ्यावं लागतं?
हिची काही वेळ तर नाही आहे, पण जसं आपला डेमो सेंटर असल्यामुळे आम्ही तुम्हाला इथं अर्धा तास थेरपी देतो. बट हिला आपण किती वेळ करता येतो, दिवसातून 3दा 4दा. इथं डेमो असल्यामुळे आम्ही अर्धा तासाची थेरपी देतो, लिमिट काही आहे नाही.
रुग्णांना जर परिपूर्ण आराम करायचा असेल, ज्यांना पॅरालिसिस आहे वगैरे, तर त्यांच्यासाठी किती वेळ हे करावं लागणार आहे?
ॲक्च्युली हा डेमो असल्यामुळे आम्ही अर्धा तास देतो, पण त्यांना जी अकॉर्डिंग त्यांच्या म्हणजे त्यांच्या शरीराची रिक्वायरमेंट काय त्या अकॉर्डिंग त्यांना थेरपी पाहिजे. आम्ही डेमो असल्यामुळे तुम्हाला एकदाच देणार, पण जर ते कंटिन्यू सतत जर त्यांनी जसं 4 महिने केली, 4 महिने 6 महिने जर केलं, त्यांना रिझल्ट मिळतो. जसं पॅरालिसिसवाल्यांना भरपूर लोक असे पण आहेत की त्यांना 15 दिवसामध्ये बेनिफिट मिळालं. पण जसं पॅरालिसिस आहे, आता डिपेंड करते की त्यांना पॅरालिसिस केव्हापासून मारलेला आहे, आताचं पॅरालिसिस झालेलं आहे की जुना पॅरालिसिस आहे, किती आहे तो महत्त्वाचा आहे.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.